Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. खासदार धैर्यशील माने यांच्या मध्यवर्ती निवडणूक प्रचार कार्यालयाचे उत्साहात उद्घाटन. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांच्या मध्यवर्ती निवडणूक प्रचार कार्यालयाचे आणि प्रचार वाहनाचे उद्घाटन भारतीय जनता पक्षाच्या इचलकरंजी महानगर कार्यालयात भारतीय जनता पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर आणि माजी खासदार श्रीमती निवेदिता माने यांच्या हस्ते फीत कापून आणि श्रीफळ वाढवून करण्यात आले. शहरातील भागाभागातील प्रचारासाठी रिक्षा तयार करण्यात आल्या असून त्याचे उद्घाटनही महिला, युवक, कार्यकर्ते यांच्या हस्ते करण्यात आले. देशासाठी मोदी सरकार, धैर्यशील माने आपला खासदार असे स्लोगन रिक्षावर लिहिण्यात आले आहे. तर निवडणूक प्रचार कार्यालयासमोर कमान उभी करण्यात आली असून त्यावर हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी, स्वर्गीय अनंत दिघे, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि धैर्यशील माने यांच्या छबी आहेत. यावेळी जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, रवींद्र माने, अशोक स्वामी, अमृत भोसले, विठ्ठल चोपडे, भाऊसो आवळे, सौ अश्विनी कुबडगे, रवी गोंदकर, सौ रुपाली चव्हाण, वैशालीताई डोंगरे, प्रताप पाटील, दीपक भोसले, श्रीनिवास कांबळे, मिश्रीलाल जाजू, अजितमामा जाधव, उदय बुगड, तानाजी पवार, रवी रजपुते, नगरसेवक चंद्रकांत शेळके, प्रकाश पाटील, मनोज हिंगमिरे, मनोज साळुंके, रवी लोहार, सरचिटणीस बाळकृष्ण तोतला, जयेश बुगड आदींसह भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, RPI, मनसे आदी मित्रपक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.